ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर कांद्याच्या बाजारभावात सातत्याने घसरण होत असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. आशिया खंडातील अग्रगण्य कांदा बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या कांद्याचे सरासरी दर केवळ एक हजार रुपयांच्या आसपास असल्याने उत्पादन खर्च, वाहतूक आणि मजुरी खर्च देखील निघत नाही. परिणामी शेतकरी आर्थिक संकटात सापडल्याचे सांगत आहे.
मी अक्षय सोनवणे, कोपरगाव तालुक्यातून कांदे विक्रीसाठी लासलगावला आलेलो आहे. तर मी साधारण चार एकर कांदे केले होते. तर ते चार एकर कांद्याला माझा दोन लाख रुपये खर्च झाला होता आणि जेव्हा ते कांदे निघले एप्रिल महिन्यामध्ये, तेव्हा कांद्याला पंधराशे रुपये भाव होता आणि आज रोजी ते कांदे आठशे ते नऊशे रुपये विकू राहिले या बाजार समितीमध्ये. आणि त्यापैकी शंभर क्विंटल कांदा आमचा सडून बी गेलेला आहे. अपेक्षापोटी आम्ही ठेवला होता, परंतु तो खराब झाला आणि अपेक्षित असा आम्हाला बाजारभाव त्याला मिळालेला नाही. परंतु आज रोजी असं आहे, शेतकऱ्यांना कमीत कमी एक हजार रुपये क्विंटलने जर अनुदान मिळालं तर त्यांचा कुठंतरी खर्च भरून निघणार आहे. या पलीकडे आमची बाकी काही मागणी विशेष नाही, हजार रुपये क्विंटलने अनुदान आम्हाला मिळालं पाहिजे.
मेमाने, देवगाव. बोला. कांद्याच्या भावात झालेली घसरण आणि याच्यामुळे शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. ऐन दीपावलीच्या सणाचा टाईम असताना आज बाजारभाव काय कुठल्याच मालाला राहिलेला नाही आहे आणि नाफेडचा कांदा त्याच्या आलेला आहे. तो नाफेडचा कांदासुद्धा जर त्यांनी बंद जर केला, समजा तिकडं दुसरी काही त्याची विल्हेवाट लावली तर शेतकऱ्याला दोन पैसे काहीतरी भेटतील, नाहीतर अशा भावामध्ये शेतकऱ्यांना अशी परिस्थिती झालेली आहे कांद्याची की दुसऱ्या कुठल्याच मालाला बाजार नाही आहे. तर मग शासनाने असं करा, जास्त चांगल्या पद्धतीचा बाजार जर कमीत कमी पंधराशे रुपयाच्या पुढं, दोन हजाराच्या पुढं अशा पद्धतीत बाजार जर झाला तरच त्याचा खर्च निघू शकेल, नाहीतर त्याला कुठलाही पर्याय राहिलेला नाही आहे. शेतकरी हा मेटाकुटीस आलेला आहे. प्रत्येक बा मालाचे बाजार डा डाऊन झालेले आहे. आणि आज कांद्याची परिस्थिती अशी झाली, सातशेपासून तर अकराशे बाराशे बाराशेपर्यंत बाजार निघू राहिलेले. तेव्हा शेतकऱ्यांनी करायचं काय हा एक प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. तेव्हा शासनाने याच्यावर का विचार करावा आणि चांगल्या पद्धतीचं हे करावं अशी आमची मागणी शेतकऱ्यांची.